ये दस हज़ार का पावती बनेगा। तो मैं बोला कि नहीं, पावती नहीं है, मैं अढ़ाई, फिर बोले कि ले दे, कुछ ख़त्म करो। तो बोला कि मेरे पास इतना पैसा नहीं है फिलहाल। बोले कि जो भी देना है दे दो, ख़त्म करो। चार जन थे एक्चुअली, सीधा गाड़ी पर से उतर के इधर अंदर आए हैं। तो अ, अढ़ाई हज़ार का अ, पैसा नहीं था मेरे पास, ऑनलाइन किस
मार्शल मार्शलचा जे अ, तंबाखू, गुटखा, सिगारेट ज्याचं काय ते सेवन केले जातात पानपट्टीमधून किंवा काय स्टोअर असतात, प्लास्टिकच्या पिशव्या, याच्यावरून जे मार्शलवाले जाऊन तिकडे पावत्या फाडतात, तो विषय आम्ही घेतला होता. माझे मित्र परिवर्तन फाउंडेशनचे जे आमचे पदाधिकारी आहेत रिजवान भाई, आणि त्यांचा स्वतःचा एक चॅनल सुद्धा आहे Jan Aakrosh, त्यांच्या माध्यमातून आम्ही सोशल वर्क करत असतो. त्याच्यामुळे आम्हाला अनेक परिसरातून नालासोपारा, वसई, विरारमधून आम्हाला फोन येत असतात. जर चुकीचं कुठे घडत असते असेल तर तर त्या टायमाला आम्हाला एक नालासोपारामध्ये राजनगरमध्ये एक पानपट्टीवाल्याच्या इथून अं, मार्शलची पावती, त्याला जो मार्शलवाला सदर व्यक्ती त्याला पावती देत होता ती पावती डुप्लिकेट होती. तो विषय आम्ही घेतला होता काही दिवसापूर्वी आणि पालिकेचे संबंधित अधिकारी आहेत नानासाहेब कामटे आहेत, दरवर्षी साहेब आहेत, त्यांनी त्याच्यावरती त्या सदर ठेकेदार त्याला नोटीस काढली आहे. बापना म्हणून ठेकेदार आहे मार्शलचा, त्याला नोटीस काढलेली आहे की याचं लवकरात लवकर आम्हाला कारण दाखवा नोटीस द्यावी. स्वतः ती पावती आम्ही पालिकेत घेऊन गेलो होतो. दरवर्षी साहेबांनी ती पावती चेक केली आणि त्या रजिस्टरमध्ये ती पावती डुप्लिकेट निघाली. तो विषय नाही संपतच तोच आता एक पुन्हा विषय विरार पूर्वेला अवधूत नगर, नानानी पार्कच्या अलीकडे एक अवधूत नगर आहे, तिथे एक किराणा मालाच्या दुकानाजवळ दुपारी दोन ते अडीच दरम्यान काही फोर व्हीलर मध्ये चार पाच लोक आली होती. त्यांनी समोरच्या किराणा मालाचं दुकान होतं त्याच्याकडे गेले. त्याच्यानंतर त्याला ते सांगितलं की आम्ही महानगरपालिकेकडून आलेलो आहोत, आम्ही मार्शलवाले आहोत. अं, त्याच्यानंतर अं, तो व्यक्ती होता, त्याच्या पिशवी दुकान चेक केलं, आतमध्ये दुकानामध्ये गेले, दुकान चेक केलं आणि त्या प्लास्टिकच्या पिशव्या भेटल्या कारणाने त्याला दहा हजार रुपये दे, पाच हजार रुपये दे अशी मागणी करायला लागले. सदर व्यक्तीने घाबरले असल्या कारणाने त्यांनी सांगितलं माझ्याकडे एवढे पैसे नाही आहे, ते नाही. मग त्या महानगरपालिकेचे मार्शलचे जे कर्मचारी होते त्यांनी त्याला जे काय तुझ्याकडे आहे ते आम्हाला दे आणि आम्ही निघतो आणि त्या पिशव्या पण राहू दे, तू कर चालू कर. म्हणजे एखाद्या अन्यायविरोधात महानगरपालिकेने ठेका दिलेला आहे की त्यांना कारवाई करा, परंतु हे मार्शलवाले त्यांच्या त्या मुलाकडून गुगल पे केलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो, गुगल पे त्यांनी केलेला आहे. हा फोटो पाहू शकता तुम्ही, ह्या व्यक्तीने त्या व्यक्तीला गुगल पे केलेला आहे. अडीच हजार रुपये त्यांनी समथिंग गुगल पे केले, दोन हजार तीनशे त्याला गुगल पे केलेले आहेत. तर ह्या जे मार्शलवाले आहेत, हे जे त्यांनी जो हा धंदा व्यवसाय हा जो चालू केलेला आहे, याच्या पाठीमागे मला असं वाटतं नक्की पालिकेच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा साटेलोटे असण्याची शक्यता असू शकते, कारण ही एवढी डेअरिंग मंडळी करू शकत नाही. यांच्या पाठी कोणाचा तरी हात आहे आणि यांनी जे धंदा चालू केला लुबाडायचा लोकांना महानगरपालिकेच्या नावाने, आणि मुळात त्या कर्मचाऱ्यांकडे गणवेश नाहीये, जो ड्रेस कोड असतो मार्शलचा तो नाहीये, त्यांच्याकडे I D नसतात आणि डुप्लिकेट पावत्यांचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे महानगरपालिकेचं. तर माझं संबंधित अधिकारी आहेत, तसेच महानगरपालिकेचे आपल्याला चांगले लाभलेले सन्माननीय आयुक्त साहेब अनिल पवार साहेब यांना मी विनंती करेन की आपण या जातीने याच्यावरती लक्ष द्यावं. मी त्यांना मध्ये पण ह्या पावत्यांसंदर्भात केलं, पर्सनल व्हॉट्सअपला टाकलं होतं, त्यांनी सांगितलं I will check, आणि खरोखर त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या त्यांना नोटिसा काढून त्याचा जाब विचारला आहे. परंतु आता पुन्हा हा प्रकार हा वसई विरार नालासोपारा मोठ्या प्रमाणात ही हप्ते वसुली चालू आहे. लाखो रुपयाचं महानगरपालिकेचं नुकसान करत आहेत हे मार्शलवाले. तर माझी पालिकेला विनंती आहे की आपण या मार्शल जो का बापना ठेकेदार, बाफन बापना काय ते ठेकेदार आहे का नाव येत नाही मला, जो कोणी जो कोणी ठेकेदार आहे त्यांनी नऊ प्रभागाचे ठेके ठेका घेतलेला आहे, त्याच्यावरती योग्य ती चौकशी करून कारवाई करावी. आणि मुळात मी जे फेरीवाले आहेत, जे किराणा मालाचे दुकानदार आहेत, अनेक असे आहेत, त्यांना माझी विनंती आहे, आपल्याकडे वसई विरार महानगरपालिकेचा जर मार्शलच्या रूपात या कुठल्या कारणाने रूपात रूपामध्ये जर आपल्यामध्ये आपल्याकडे येत असेल आणि सांगत असेल की महानगरपालिकेकडून आलो आहे, चेक करायचं आहे, तर त्याची आपण कसून चौकशी करावी. संबंधित या आम्हाला फोन करावा, आमच्याशी संपर्क साधावा, या तुम्ही वसई विरार महानगरपालिकेला जाऊन त्यांच्याशी संपर्क साधावा की जर तुम्हाला असं चुकीचं वाटत असेल आणि असं कोणी पावतीवरती स्टॅम्प असला पाहिजे, पावतीवरती सही असली पाहिजे आणि त्या मार्शलवाल्याचा ड्रेस कोड असला पाहिजे, तरच त्याला तुम्ही ते पैसे द्या. महानगरपालिकेचा जो अ, कर आहे तो तुम्ही डुबू डुबवू नका, ते द्या. त्याच्यावरच महानगरपालिका कुठे ना कुठे सुशोभीकरण करत असते, परंतु अशा लबाड लोकांना तुम्ही पैसे देऊ नका. बस एवढं तुर्तास थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.